भारतीय विमानतळ प्राधिकरणानं चारही विमान वाहतूक नियंत्रण केंद्रांना एकत्र करून एक संयुक्त केंद्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हे नवं संयुक्त केंद्र नागपुरात नव्यानं उभारण्यात येणार आहे. यासोबतच नागपुरात ईशान प्रणाली देखील स्थापित करण्यात येणार आहे.
सध्या देशातील 4 केंद्रांवरून हवाई वाहतूक नियंत्रित केली जाते. दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि चेन्नई इथं ही केंद्र आहेत. या सर्व केंद्रांची सीमा निश्चित आहे. विमानांना उड्डाण घेतल्यानंतर ATC सोबत संपर्क किंवा समन्वय स्थापित करावा लागतो. त्यामुळं एकीकडे वाहतुकीची समस्या निर्माण होते, तर दुसरीकडे विमानांचं इंधन देखील खर्च होतं. हे लक्षात घेऊन भारतीय विमानतळ प्राधिकरणानं चारही विमान वाहतूक नियंत्रण केंद्रांचं एकत्रीकरण करून ते नागपुरात स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्राधिकरणानं Indian single sky harmonised ATM म्हणजेच ईशान उभारण्यासाठी देखील प्रकल्प अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहेत. नागपुरात ईशान केंद्राची स्थापना झाल्यानं देशातील विमानांचं आवागमन सीमलेस होईल. सीमा संपुष्टात येऊन हवाई वाहतूक सुरळीत होईल. विमानांची इंधन बचत आणि कार्बन फुटप्रिंट कमी करण्यास मदत होईल. नागपूरच्या विमान वाहतूक क्षेत्राला देखील मोठा फायदा होईल. एकीकडे नागपुरात संयुक्त विमान उड्डाण केंद्र सुरू झाल्यानं शहरातील विमान वाहतूक क्षेत्राला फायदा होणार आहे, तर दुसरीकडे लोकांना रोजगारसुद्धा मिळणार आहे.